आटपाडी येथे सांगली शहर जिल्हा तालीम संघाच्या मान्यतेनं पैलवान संतोष पुजारी यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कुस्ती मैदानास मोठा प्रतिसाद लाभला. यावेळी महिला कुस्तीगिरांचा लक्षणीय सहभाग होता. पाच पाच लाखांच्या दोन मानाच्या लढतीत डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षेने पट काढत एकचाकी डावावर पंजाब केसरी भोला पंजाबीला आसमान दाखवलं आणि महाराष्ट्र केसरी सिकंदर शेखने हरियाणा केसरी जयदीप कुमारवर मात केली. आटपाडी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संतोष पुजारी यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित मैदानात पुरुष आणि महिलांच्या तीनशेहून अधिक लहान मोठ्या कुस्त्या झाल्या. लाल मातीवरील या मैदानात पश्चिम महाराष्ट्रातील नामवंत मल्लांनी हजेरी लावली आहे. तिसऱ्या क्रमांकाच्या लढतीत आंतरराष्ट्रीय कुस्ती मैदानाचा पैलवान वैभव मानेने कुईवाडीच्या महारुद्र काळेवरती विजय मिळवला. वीर हनुमान कुस्ती केंद्राच्या निनाद बंडरेने पैलवान ओमकार गायकवाडवर पोकळ घिसा या डावावरती विजय मिळवला. जयदीप बंडरेने सांगलीच्या श्रीजित पाटीलवर विजय मिळवला, तर पैलवान सतीश मुंढेने सांगलीचा पैलवान भोसलेवर मात केली.